हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटानंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे पुनर्वसू नक्षत्र आहे. उद्या पहाटे चार वाजून बारा मिनिटानंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. रात्री आठ वाजून सात मिनिटानंतर ब्रह्मायोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणीच करण आहे. सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटानंतर बौकरणाला सुरुवात होईल. तसेच उद्या पहाटे पाच वाजून नऊ मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचा त्रास आपल्याला होत आहे किंवा होणार आहे किंवा नाही हे जर जाणून घ्यायचे असेल तर आपण आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाकडून जाणून घ्यावे. मित्रांनो, जर शनी ग्रह आपल्याला अशुभ असेल तर त्रास होण्याची शक्यता राहते, तेव्हाच आपल्याला शनिदेवतेची धार. मित्रांनो, मुंबईतील सूर्य ग्रहांमध्ये झालेले ग्रह हा अकरा जाणार आहेत हे देखील जन्मच्या माध्यमातून. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे भानुवासरे पुनर्वसु नक्षत्रे शुक्ल योगे वनिज करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मौपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक आठ, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक आठ, तेरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक आठ आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक बारा आणि पंधरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी, तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या कुठल्याही विधीसाठी या मासामध्ये आता एकही मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा असा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये संकष्ट चतुर्थी आहे मित्रांनो. मुंबई भागासाठी चंद्रोदय रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता पूजा विधी आणि नियमांसाठी. मित्रांनो, सकाळी सात वाजून बावन्न मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत भद्रायोग असणार आहे. हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे आपल्याला महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे या काळामध्ये टाळायची आहेत, अन्यथा आपल्याला अपयश येऊ शकते आपल्या कामामध्ये. तेव्हा आपण रेग्युलर जी कामे आहेत तीच कामे करावी मित्रांनो. तृतीया श्राद्धक्रम आहे. या तृतीया तिथीवर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धक्रम करणे गरजेचे आहे किंवा पिंडदान रहितही श्राद्ध कर्म आपण करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, आणि अपराह्न काळामध्ये करा, तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, उद्या पहाटे चार वाजून बारा मिनिटानंतर घबाड योग सुरू होत आहे. हा घबाड योग अत्यंत शुभयोग असल्यामुळे या काळामध्ये आपण जे काही कामे करणार आहात त्याचा फायदा आपल्याला दुप्पट तिप्पट होऊ शकतो. मित्रांनो, आपण याचा अनुभव घ्यावा. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला काही विशेष असे होम यज्ञ सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन जर ते बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहणार आहे. रेग्युलर जे आहे ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये आपण आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे शक्यतो टाळा. रेग्युलर जी कामे तीच करा, अन्यथा आपल्याला आपल्या कामामध्ये अपयश येऊ शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.